हे बघ, आपली छान अशी फ्रँकी झालेली आहे आणि मस्त अशी सजवलेली पण आहे. आणि बरेच दिवस गोड खाऊन खाऊन कंटाळा आला होता, तर म्हटलं चला पालक फ्रँकी करूया, पौष्टिक पण आहे, मुलांच्या डब्यासाठी पण योग्य आहे. तर आज मला पालक फ्रँकी करावीशी वाटली, तर मी आज मस्त अशी पालक फ्रँकी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छा छान झालेली आहे ती. तर चला आता आपण याच्या रेसिपीकडे वळूया आणि कशी केली ती मी तुम्हाला सांगते. चला तर वेळ न घालवता आपण पालक फ्रँकीसाठी लागणारं साहित्य काय आहे ते बघूया. तर इथे मी चा तीन बटाटे उकडून असे हातानेच कुस्करलेले आहे एक वाटीभर. आणि त्याच्यानंतर इथे उभा चिरलेला कांदा मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे सिमला मिरची घेतलेली आहे बारीक कापून. इथे कोबी आहे लांबट असा कापून घेतलेला आहे. इथे गाजर आहे. त्यानंतर इथे उकडलेल्या हक्का नूडल्स आहेत. आणि इथे आपण पालक फ्रँकी म्हटल्यानंतर इथे पालकची पेस्ट घेतलेली आहे. साधारण मी थोडंसं गरम पाण्यातून पालक काढून त्याची पेस्ट केलेली आहे, त्याच्यात दुसरं काही घातलेलं नाही. आणि बाकी इथे आपण मी एक लसूण आणि आल्याचा असा ठेचा करून घेतलेला आहे. तर तुम्हाला जर अगदी तिखट हवी असेल तर मिरची पण घालू शकता, पण मी इथे फक्त लसूण आणि आल्याची ठेचा करून घेतलेला आहे. आणि बाकी काय आपण नंतर सगळं घालणार आहोत ते तुम्ही बघालच पुढच्या कृतीमध्ये. तर आता हे याचं साहित्य झालेलं आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला कुठल्या आणखी वेगळ्या भाज्या घालायच्या असेल तर तुम्ही घालू शकता. पनीर घालायचं असेल तर तुम्ही पनीर पण बटाट्याच्या ऐवजी तुम्ही पनीर घालू शकता. तर आता आपण कसं करायचं ते बघूया. आता आपण छान असं कढई गरम करायला ठेवलेली आहे. थोडंसं आपण तेल घालणार आहोत. त्याच्यानंतर आपण कांदा घालायचा आहे. हे आपल्याला फार काही शिजवायचं नाहीये. फ्रँकी म्हटल्यानंतर सगळ्यांनाच आवडते ना. फक्त थोडंसं आपण वाफवून घ्यायचं. वाफवून म्हणजे थोडीशी एक वाफ दिली की झालं. आपल्याला फार काही असं शिजवत बसायचं नाही. कांदा लाल पडता किंवा लाल होऊन द्या वगैरे असं काही करायचं नाही आपल्याला. त्याच्यानंतर ही आपण लसूण आणि आल्याचा ठेचा घातलेला आहे, तो पण याच्यावर छान. तुम्ही हे नसेल घालायचं तर तुम्ही तयार पेस्ट मिळते ती पण घालू शकता, पण शेवटी काय ताजी ती ताजी ना वाटलेली. त्याच्यानंतर आता आपण हळूहळू सगळंच घालून घेऊया, कारण आपल्याला फार काही शिजवायचं नाहीये. आता आपण गाजर घालूया याच्यामध्ये. त्याच्यानंतर सिमला मिरची घाले घालतोय आपण.
त्याच्यानंतर आपण थोडा कोबी घालत आहोत, थोडासा नंतर घालूया शेवटला. गॅस जरा मी बारीकच ठेवते. थोडीशी काळी मिरपूड घालूया, चिली फ्लेक घालूया. त्याच्यानंतर आपण थोडासा सोया सॉस घालणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. थोडासा घातलेला आहे आपण. आता हा उकडलेला बटाटा मी घालणार आहे. हा जर बटाटा नको असेल तर इथे तुम्ही पनीर घालू शकता. छान सगळीकडनं हलवून घ्यायची आपल्याला मस्त अशी. मोठ्या फोडी राहिल्या असतील तर त्या तुम्ही अशा जरा चमच्याने हे करून घ्यायच्या, फोडून घ्यायच्या, किंवा तुम्ही बटाटा किसून घातलात तरी चालेल. त्याच्यानंतर आपण थोडंसं लाल तिखट पण घालणार आहोत. हे काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, त्यामुळे खूप असं तिखट नाही होणार आहे. पण आपल्याला याच्यात नंतर चीज वगैरे सगळं घालायचं आहे मस्त असं. हा हा खूप छान होणार आहे आपली फ्रँकी. आता याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ पण घालायचं आहे.
आता याच्यातच आपल्याला नूडल्स पण घालायचे. हे छान आपलं एकजीव झालेलं आहे. थोडासा आपण एक चमचाभर गरम मसाला घालणार आहोत आणि आपल्याकडे असला तर पिझ्झा सॉस घालायचा आहे आपल्याला. सॉस कुठलाही तुम्ही घालू शकता, टोमॅटो सॉस, पिझ्झा सॉस, कुठलाही तुमच्याकडे जो काही घरात असेल तो घाला. शेजवान चटणी घाला. आता हे आपलं सगळं तयार झालेलं आहे. आपण मीठ वगैरे सगळं चेक करायचं की व्यवस्थित आहे की नाही. आपली भाजी आतली स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण हे छान थंड होऊन द्यायचंय. वाव, किती सुंदर आता त्याचा सुवास सुटलेला आहे. नुसतं पण ते खायला छान लागेल. चीज वगैरे आपण आता ह्याच्यात नाही घालणार आहे. आपण जेव्हा हे करू ना फ्रँकी तेव्हा त्याच्यामध्ये आपण चीज घालूया. आता आपण असं थोडंसं टेस्ट करून बघायचं की त्याच्यात मीठ वगैरे तिखट व्यवस्थित आहे का, कारण लहान मुलं वगैरे सगळे खातात, त्याच्यामुळे जरा टेस्ट करायचं. व्यवस्थित आहे. तुम्ही पण तसं टेस्ट करा. तुम्हाला हवं तर याच्यात टोमॅटो सॉस पण थोडासा घालू शकता. मी आता घालणार नाही, मी नंतर मग असं आपण रोल करू ना तेव्हा मी लावणार आहे, त्यामुळे त्याची टेस्ट येणार आहे. तर आपली ही भाजी झालेली आहे. आता आपण कणिक कशी मळायची ते बघूया. आता आपण फ्रँकीची पोळी करण्यासाठी पीठ मळून घे घेऊया. तर काय करूया, प्रथम थोडंसं मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. इथे आपण जी पालक पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे आपल्याला. आपण याच्यात कुठलाही कलर वगैरे घातलेला नाही. थोडंसं आपण चवीनुसार मीठ घातलंय, पालकची पेस्ट घातलेली आहे. जरा पालक आपण थोडासा उकडून घेतलेला आहे आणि त्याची पेस्ट केलेली आहे. आता इथे मी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गहू आणि गव्हाचं पीठ आणि मैदा घेऊ शकता. आणि हे सगळं आपल्याला म्हणजे जेवढं पातळ झालं असेल तर आपण आणखीन मैदा मिक्स करून हे असं घट्ट कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. मी हे घट्ट असं मळून घेते सगळं.
आपण जशी चपात्यांची कणिक मळतो त्याप्रमाणेच आपल्याला ही कणिक घट्ट अशी मळायची आहे आणि आपल्याला पोळीच लाटायची आहे. तर आता हे मी सगळं मळून घेते. हे बघा, आपला फ्रँकीसाठी छान असा पीठ मळून झालेला आहे. आणि एका मी सांगायला विसरले, एक अख्खी जुडी मी पालकची घेतली होती. तर हा भरपूर छान असा मोठा गोळा आपला आता मळून झालेला आहे. मी एक्स्ट्राचं पाणी वापरलं नाही, त्याच पाण्यामध्ये पालकच्या पेस्टमध्येच मी हा पीठ मळून घेतलेला आहे हे. आणि हे भरपूर आपला फ्रँकी होणार आहेत. आता आपण यांना दहा मिनिटं झाकून ठेवूया आणि मग फ्रँकी करायला घेऊया. आता मी इथे छोटा गोळा घेतलेला आहे कणकेचा आणि आता आपण छान असं लाटून घ्यायची, पातळ लाटायची आपल्याला. तुम्हाला पालक नसेल, पालकचा कलर आवडत तर तुम्ही साधी पण प्लेन करू शकता, पण त्यानिमित्ताने एक पौष्टिक आपल्या पोटात जातं मुलांच्या. जेवढी जमेल तेवढी आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे. गोल नाही आली तरी चालेल, कारण आपण छान असं त्याला फ्रँकीचा आकार देणार आहोत, त्याच्यामुळे असं काही नाही की गोल आलीच पाहिजे. आणि करायला खूप सोपी, मुलांच्या तुम्ही डब्यात देऊ शकता. जर त्याचं सारण आतलं स्टफिंग जर तुम्ही रात्री करून ठेवलं कामं आवरल्यानंतर, तर तुम्ही अशी पालकची पे पालकचीच करायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही साधी प्लेन पण करू शकता. छान मुलं आवडीने खातात. त्याच्यामध्ये हवे त्या भाज्या आपण स्टफ करू शकतो. आणि त्याला काही असं प्रमाण नाही त्या भाज्यांना की अर्धी वाटी घाला, एक वाटी घाला, असं काही नाही. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचे. तर हे बघा, मी एवढी पातळ लाटून घेतलेली आहे. अशाच मी सगळ्या लाटून घेते पाच सहा, आणि मग आपण त्या छान भाजून घ्यायच्या. छान म्हणजे भाजून खूप अशा भाजायच्या नाहीयेत, साधारण आपल्याला गरम करून घ्यायच्या. तर ही अशी पातळ झाली पाहिजे एवढी. आता मी अशाच सगळ्या करून घेते. आता मस्त आपल्या पोळ्या लाटून झालेल्या आहे. पोळ्या म्हणजे फ्रँकीसाठी चपाती. तर आपल्याला हे साधारण असं म्हणजे थोडीशी भाजून घ्यायची आहे. वाव, तुम्ही बघताय ओरिजिनल कसा ग्रीन कलर हिरवा आलेला आहे. याच्यात आपण कुठलाही कलर वगैरे घातलेला नाही आहे. खूप छान या फ्रँकी आपल्या पौष्टिक होणार आहेत. हे थोडंसं जे आपण आतली साईड आहे ना त्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया.
अशा प्रकारेच आपण सगळ्या भाजून घ्यायच्या आहेत. मी सगळ्या भाजून घेते पटापट. छान आपल्या फ्रँकीच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत मस्तपैकी. हे बघा, इतक्या पातळ मी केलेल्या आहेत. आणि आता इथे आपली सॉस घेतलेला आहे, थोडं टोमॅटो केचप घेतलेला आहे, ते पिझ्झा सॉस घेतलेला आहे आणि इथे थोडंसं आपल्याला मेयोनीज घालायचं आहे. ते तुमच्यावर आहे, तुम्ही घाला किंवा नका घालू. आणि छान अशी मस्त चव येते त्याला. ते छान मी एकत्र करणार आहे. आणि हा सॉस आपण मस्त असा याला पि फ्रँकीच्या चपातीला लावणार आहोत. छान असं आपलं एकत्र झालेलं आहे. आता ह्या बाकीच्या आपण काढून घेऊया. मी तुम्हाला एक दाखवते कशी करायची. तर ही आपली जी भाजलेली साईड आहे ना ती अशी ठेवायची वरती आणि त्याला थोडा सॉस लावून घ्यायचा. पूर्ण नाही लावून घेतला तरी चालेल, कारण आपण जिथे आपण रोल ठेवणार आहोत तिथे ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे असा रोल केलेला आहे आपल्या भाजीचा. त्याच्यावर आपल्याला छान असा लांब चिरलेला कांदा घालायचा आहे. त्याच्यानंतर थोडा कोबी घालायचा आहे आणि आता चीज. आता मस्त आपल्याला चीज घालायचं आहे. चीज किसून घालूया आपण याच्यावर. मस्त भरपूर असं चीज घालायचं आहे. चीज घातलेलं आहे. आता आपलं सगळं घालून झालेलं आहे. तर आता आपण हा रोल करायचा आहे असा, आणि तो छान असा बटर किंवा तुम्ही तूप लावून छान असा तव्यावर भाजून घ्यायचा आहे. हे आता मी असा रोल करून ठेवलेला आहे. हा आपल्याला छान असा बटरमध्ये किंवा तुपामध्ये छान असा दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचा आहे. आणि मी असेच रोल करून सगळे भाजून घेते. एक तुम्हाला भाजवून दा भाजून दाखवते, पण मी अजून गॅस लावलेला नाही, तर मी अजून दोन तीन करून घेते, मग आपण भाजून घेऊया. छान आपले रोल आता आपण छान असे भाजून घेणार आहोत मस्त.
थोडंसं आपण बटर लावणार आहोत त्याच्यावर. तुम्हाला तूप हवं तर तूप लावू शकता. आहा, त्याला बटर लावल्यावर आणखी ते छान हिरवगार दिसते. वा, बघा हे बघा किती सुंदर आहे ना कलर मस्त. बघा किती सुंदर आपल्या पालक फ्रँकी तयार झालेली आहे. अशाच मी सगळ्या करून घेते. हे आपल्या छान भाजलेल्या आहेत. आता ह्या मी काढून घेते सगळ्या आणि अशाच करून घेते मी सगळ्या. हे बघा किती सुंदर झालेली आहे आपली फ्रँकी. मस्त असं चीज वगैरे घातलेलं आहे. आता मी ह्या काढून घेते सगळ्या आणि दुसऱ्या करायला ठेवते. छानपैकी आपल्या फ्रँकी अशा मस्त अशा भाजून झाल्यात दोन्ही साईडनी. आता मी मस्त प्लेटमध्ये काढून घेते. आहा, मस्त झालेली आहे आपली पालक फ्रँकी आणि मस्त चीज घातलेलं आहे, नूडल्स आहे, सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत आपण याच्यामध्ये. तर तुम्हाला ही नक्की पालक फ्रँकी आवडेल. मस्त टिफिनवर देण्यासाठी पण छान आहे. आपण पोटभरीचं खाणं आहे, त्यामुळे नक्की ही फ्रँकी करून बघा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा. snehalata lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबा आणि तुम्ही पण मला कळवा की कशी झाली, कशी वाटते, मी बरोबर केली की नाही.